चिमुकले डोळे जसे ओठ रंग लाल, दाखव ग दुर्वाबाई तुझं छोट बाळ, दाखव ग दुर्वाबाई तुझं छोट बाळ. झोप झोप बाळा अंगणी उभा चोर, झोप झोप बाळा अंगणी उभा चोर.
वलटेवा वलटेवा तिला. डेकोरेशनची तयारी करतायत. ही लाडकी आत्या बाई. नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी Saurabh Shirke सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, आज मी आलो आहे पनवेलला आणि पनवेलला म्हणजे दीपक दादाकडे, कमाते चिपळूणची जी आत्या आहे त्यांच्याकडे. आणि पनवेलला येण्याचं निमित्त म्हणजेच दादाला छोटी मुलगी म्हणजे मुलगी झाले, पहिला द्रोण आणि आता छोटी दुसरी. तर त्यासाठी आम्ही त्या तिच्या बारशाला म्हणजे नामकरण विधीसाठी आम्ही सगळे गावावरूनसुद्धा आलेत आणि मी सुद्धा आलो आहे. सुस्मिता येऊ शकली नाही आणि बाकी गावावरून कोण कोण आले चिपळूणमधून ते तुम्हाला दाखवतो. जशी जमेल तशी सर्वांची मी ओळख करण्याचा प्रयत्न करतो. तर मंडळी पूर्ण व्हिडिओ बघा. आणि सुरुवातीला जेव्हा द्रोण झाला तेव्हा मला माहिती होतं त्याचं नाव काय ठेवणार होते, तर कारण मीच त्या जो नेमिंगचा जो बोर्ड असतो, नावाचा बोर्ड याच्यामधला थर्माकोलचा, तर ते मीच आणलं होतं ऑर्डर करून वगैरे सगळं ते त्याचं काम मी केलं होतं. आणि त्याच्यावेळेस मी चिपळूणला होतो. आणि आत्ता द्रोणनंतर हा द्रोण, याची छोटी बहीण, आता तिचं नाव काय मलासुद्धा माहिती नाही, आपण बघूया, तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा नक्की आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईबसुद्धा करा जर तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल. सर्वच आत्या आज्या या नातीच्या नामकरण म्हणजे बारशासाठी आले आहेत सगळ्या, तर त्यांचीसुद्धा मी ओळख करून देतो. आणि उषा आत्तेसुद्धा आले, पप्पा मम्मीसुद्धा आलेत. त्या मराठी माणसांचा नामकरण विधी म्हणजे बारशाचा जो सोहळा आहे, जो बारशाचा कार्यक्रम आहे तो कशा पद्धतीने होतो आमच्या इकडे, तर ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवू व्हिडिओमध्ये. आणि आजीसुद्धा आलेत, तर त्या गाणं गायल्याशिवाय हा कार्यक्रम त्या पूर्ण होणार नाही. त्याच्यामुळे बघू, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो जेवढं जास्तीत जास्त दाखवता येईल आणि कमी वेळेमध्ये, तर ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही बाळाची आत्या, मिलन आत्या रांगोळी काढते. बाळाची आत्या, बाळाची आत्या गुजरातवरून आलेल्या. हा, आणि या चिपळूणच्या आत्याच्या मैत्रीण. आणि मानसी दिदी छोटीला घेऊन, आणि वहिनी बंटीची बायको, आऊ, आऊची मम्मी, मम्मा, मम्मा दिसली हा, मोठी आई.
आणि सगळी मोठे, ही सगळ्यात मोठी आत्या.
आणि ही बाळाची दीदी, दीदी, मोठी दीदी.
ही सगळ्यात मोठी आई.
हा. अरे बाळाची मम्मी कुठे आहे? आई, आई.
कृष्ण घ्या.
नगरीत आनंद झाला, मातेची पुण्याई आली फळाला.
श्याम घ्या.
रामचंद्र राधा घ्या, शोभे बाळाला, जो बाळा जो
रुक्माई घ्या.
रामचंद्र
द्रौपदी घ्या. पाच वेळा झालं.
द्रौपदी घ्या.
हा, घे.
पार्वती घ्या. पार्वती घ्या.
सिद्धी घ्या. सिद्धी, सिद्धी गौर. मानसी, पाच वेळा झालं तर तिकडे ठेव.
राजा दशरथाचा
पार्वती घ्या.
राजा दशरथाचा
सिद्धी घ्या. गौरी घ्या.
आता लक्ष्मी घ्या.
ए सिद्धी घ्या.
कौशल्या माता जो बाळा
महालक्ष्मी घ्या. वैभव.
क्षणी सांगे कौशल्या माता जो बाळा जो रे जो.
भवानी घ्या.
जनकपुरीच्या जनक
जमली जमली पाणी आण.
शारदा घ्या.
धनुष्य वाकडा केला आणि जानकी झाली वरमाला. लंकापती रावण लज्जित झाला.
आता करिश्मा नाव घे, नाव नाव सांग आणि मग पेढे वाटा आणि मग ओट्या भरा.
रामायणामध्ये मिळतील पुरावे, जो बाळा जो जो रे जो. लक्ष्मण आणि सीतेची साथ, घोर अरण्यात गेले रघुनाथ. कंदमुळे फळे खाती रात, साईले वनवासात, जो बाळा जो जो रे जो. डोळे जसे ओठ रंगला, दाखव ग दुर्वाबाई तुझ छोट बाळ, दाखव ग दुर्वाबाई तुझ छोट बाळ. झोप झोप बाळा अंगणी उभा चोर, झोप झोप बाळा अंगणी उभा चोर. आते धरुनी हलविते पाळण्याचा दोर, आते धरुनी हलविते पाळण्याचा.
राहू दे, राहू दे, नको, राहू दे, रडू लागते.
चिमुकले डोळे जसे ओठ रंगला, चिमुकले डोळे जसे दाखव ग
ती खालची उशी, खालची.
तुझं छोट बाळ. झोप झोप बाळा.
ऐ, बँड पुढं कर, बँड पुढं कर जरा.
आई धरुनी हलविते पाळण्याचा दोर.
हा.
आई धरुनी हलविते पाळण्याचा दोर.
ती पप्पांसारखी दिलदारी आहे, सपोर्ट आहे.
आई धरुनी हलविते पाळण्याचा दोर.
ह्या आत्याला आता जोरातच मारा, नाव ठेवायला उशीर करते तर.
माझं बाळ चंदनाच्या पाळण्यात
आता ते नावासारखं
तिकडे
निजल माझं बाळ. जो जाविले मी सांज सकाळ, जो जाविले मी सांज सकाळ.
घे मी
नको आज वारा तू जोराने वाहू, नको आज वारा तू जोरान वाहू. कृष्ण मेघानु नका पुढे पुढे धावू, कृष्ण मेघानु नका पुढे पुढे धावू. चंदनानु नका तुम्ही लावून पाहू, चांदण्यानु नका तुम्ही पाहू.
ए, जा लवकर.
बाबुल बुवाचे तया भय नका दाऊ.
ए ए ए, तुला नाव माहिती आहे?
उरलेला तू खा.
ए, नक्की तुला नाव माहिती आहे काय? वलटेवा वलटेवा तिला.
चांगल्यापेक्षा ओपन करू दे. 1, 2, 3.
आमच्या बाळाचं नाव त्रिवेणी आहे. आमच्या बाळाचं नाव त्रिवेणी आहे.
माझ्या बहिणीचं नाव आहे त्रिवेणी.
बहिणीचा भाव येडा या. आता सर्वजण आपापल्या घरी जायला निघालेत.
तुळशीला पूजा करून पाणी ओतून आहे ना, तुळशी तसं नाही, एक कुंडी असते मातीमध्ये ना, बाळाची नाळ असते ना, ती पुरायची असते.
ओके.
आणि त्या पुरलेल्या नाळीत आपण काय झाड बीड लावायचं.
ओके.
कुंडीमध्ये. गावाला जमिनीमध्ये टाकतात, आता आपल्याकडे बिल्डिंगला कुंडीमध्ये शॉर्टकट मारतो आपण.
ए कॅमेरामॅन चालले सुरतला. ए तू पण चालला काय? मोठे दादा. मधली तिथे गेली कुठे?
सगळ्यात छोटी.
हा, ही सर्वात छोटी दिदी.
पाणी उठं पूजून मग नाव घ्यायचं.
नाही नाही, तिकडनं होतं मग ही फक्त घेणार नाव तिकडनं येताना. मग आता तिला घ्यायला नाही लावायचं पाणी उठं पूजन. आणि ह्या बाळा बिळायला येत होते, ह्या काय तिकडे नाही जाणार.
काय
मग फुकटचं का त्यांना सोडायचं?
ए गप्प.
चला इथं नाव घ्या पटापटा.
काहीतरी यमक बिमक जुळवायचं त्यात काय, इकडचं यमक तिकडं, तिकडचं यमक इकडं.
सोन्याच्या अंगठीत नागनागिनीचे फूल, दीपकरावांचं नाव घेते घोरपड्यांची सून. इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, जयरावांचं नाव घेते मी सुरव्यांची सून.
आत्याबाई, हो आत्याबाई, काय मग कसं वाटतं तुम्हाला?
एकदम मस्त.
आत्या होऊन सेकंड टाइम मस्त वाटतंय.
ए मावशी, ते
मावशी पण घेणार एक नाव तळ्यात.
मारीन धरून तुला.
मारीन धरून तुला.
कोणाला मला? हा.
कशी वलपटी नाही माहिती.
मावशी काय बोलते बघ.
तू कोणाच्या बाजूने आहे सौरभ?
बहिणींचं प्रेम आहे.
नाही नाही, तेच तुझ्याच बाजून म्हणतोय मी.
आधी केला चंद्रहार, नंतर केली खुशी. दीपकरावांचं नाव घ्यायला नेहमीच माझी खुशी.
आहे ना, याला म्हणतात माणूस.
माणूस नाही, नाव घेणारा माणूस. आजीबाई.
भारताची संस्कृती.
हा, भारताची संस्कृती आहे का?
भारताची संस्कृती, डोक्यावरचे पदर आणि केशव मित्रांचे नाव घेते, राखते तुमचा सर्वांचा आदर.